एक घे. बघा, आमच्या सलोनी मी काय घ्यायला आली. सलोनी, काय घेतलं तुला आत्यानी? दाखव दाखव. वा, बघा आमच्या आत्यानी काय घेतलं आमच्या सलोनीला, ते पण दाखव. झेंडा बी दाखव. हा बघा, झेंडा घेतला एक, ही घेतली. घ्या दोन्ही हातात बकरा. बघा, सलोनी खुश तर मी पण खुश. तू खुश आहे आत्या संग? तोंडाने बोला की. कशी आहे? हा, असं नाही करायचं. हा आत्या, तू लय भारी आत्या माझी, करोड मी लाखो मी एक आत्या. आणि माझी भाची पण एक आहे. मला काशी दाखवणार आहे, दाखवणार ना मला काशी. सलोनी लय हुशार आहे बघ का, एक नंबर. नाद नाही करायचा आमच्या सलोनीचा. आता आमच्या सर्व सलोनी जाणार आहे शाळेमध्ये घेऊन, नाही का बाय? जावा. आलती सचिन कर आलती, तर चला म्हटलं घ्यावं म्हटलं. आणि व्हिडिओ तर मी काढलाच नाही, त्याच्यासाठी माफी असावी. नक्कीच व्हिडिओ टाकते एखादा, ठीक आहे. तर चला भावानं बहिणींनो, काजू सलोनी अय्यो. आमच्या सचिन बघा, सचिन काय काय ठेवलंय विकायला. पाण्याच्या बाटल्या, हे बघा, सगळं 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 ठेवलंय बघा. दुकान हाय माहिती आहे, दुकानामध्ये सगळं काय ठेवलेलं आहे बघा. अंड्यापासून सगळं काय भेटते आपल्याकडं बघा. पाहिजे ते खाणं, थंडापासून पण भेटतंय. थंडाचं दिमाग आलं, चला थंड्यामध्ये जाऊया.
OTP त्या मोबाईलला गेला का आता?
<laughs> बघा, हे सगळं दुकानमध्ये काय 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 तुम्हाला सगळं दाखवलंय. तर चला स्वातंत्र्य दिनाचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला बाबा.
नाही, स्वातंत्र्य दिन.
मला माझ्या लेकीने सांगितलं बघा. किती सोलून हुशार आहे बघितलं ना. मला काय वाहन पण गावात पाचवी नापास, मला काय येतं या, हाय का नाही? काय येतं या?
येतंय.
काय येतंय? जेवण बनवा येतंय म्हणून, खायला येतंय म्हणून आत्याला आमच्या, हाय का नाही? आणि रेसिपी टाका येतंय म्हणायचं बरं का, हाय का नाही का? तू काय खाला आज?
नूडल्स.
नूडल्स खाला बघा. आमच्या सलूने मी नूडल्स बनवून दिलं एकदम. कसं वाटतंय?
छान.
हा चला, थंडा प्यायचा आहे काय?
हॅलो.
थंडा प्यायचा आहे?
तुम्हाला एक OTP पाठवला
नको म्हणते, चल जाऊन दे, नको थंड आता पाऊस बी पडतोय, नको खायला.
हा.
हे बघा, मी पण हे केलंय, मी पण घेतलंय. पैसे दिले बरं का, फुकट नाही घेतला मी. पहिला आलेला त्याला विचारा भाव काय आहे. बघा बघा, सगळं काय घेतलंय हो का. पण कसं आहे, नवीन दुकान आहे म्हणून या साईडला काही हे झालंच नाही बघा.
हा.
पुन्हा माहीत नाही ना, ह्या वर्षी दुकान टाकलं नवीन वर्ष.
होय.
आता मी व्हिडिओ टाकल्यानंतर सगळ्या गावात माझं बघत्यान ना, मग सगळ्या गावाला माहीत पडल की सचिनचं दुकान आहे, काय काय आहे काय काय नाही.
हा, OTP किती अंकी पडतो? 6 अंकी.
त्याच्यासाठी मी टाकलं, जाऊन दे. त्याचा माझ्याकडून त्याचा फायदा होत असेल तर होऊन दे, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हो?
एक ना.
आपल्यासाठी तो मदत करतो तर मी पण त्याच्यासाठी मदत करेन ना. या गावाला सांग ना, ए बाबांनो, सचिनचं दुकान आहे आपलं, सचिन गायकवाड. दुकानमध्ये जरा विजिट करत जावा, सामान घेत जावा जरा. काय रोख पैशाने ती पण हा, उधार बिधार काय नाही आपल्याकडे भेटणार. रोड टचिंगला आपलं घर आहे, सचिनचं दुकान आहे. सॉरी. चला मग, बाय बाय. असे छोटे छोटे ब्लॉग टाकत जाईन. कसं वाटतं तुम्हाला झटकी पटवाला व्हिडिओ एकदम? ठीक आहे, चला बाय बाय. सलून बाय कर, बाय बाय.
का मी आता आता बाहेर आलो, काय मस्त वाटतं. सलोनी किती खुश झाली सलोनी. वा, बघा सलोनी आमची, बघा किती तिची आत्या हाऊस मूस करते बघा कितला. वा का ए, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. बघा, वा, किती छान फिरती गे. बघा, गरा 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 भिंगरी ग बाई भिंगरी. वा बघा, वा धर बाय. अयो, किती छान फिरते ग सलीने. काजल काजल ना आता किती मंदाई. बघा ना, किती छान वाटतंय. चला, हे आमचं गाव बघा, कसं वाटतंय तुम्हाला? मग, हे घेतलं, फ्रेंडशिप घेतलं मी. मला एवढं नाही करत, काय चुकलं असेल तर माफी असावी. ठीक आहे, चला. आमची लय खुश झाली आज माझी बाय. बघा, आयो, दोन्ही हाताने धरायचं बाय. ए सलोनीला एवढी खुश केली ना आज मी. आज तिला माझ्या घरी घेऊन गेली, नूडल्स बनवलं येसला, तिला खाबाय म्हणलं. नंतर सलोनीला, काजलला, ओमला, माझ्या भावाला ह्यांना मी बोलवलं, त्यांना पण खायला घातलं. ते खाताना त्यांना नाही आवडत व्हिडिओ काढलेलं माझ्या भावाला. आणि तसं पण मी माझ्या भावाचं नाही दाखवत फोटो एकदम, कारण माझ्या भावाला नाही आवडत एकदम, मग नाही दाखवलं. तर का खायला घातलं, मला एकदम मन एकदम प्रसन्न वाटलं, एकदम माझं पोट भरल्यागत वाटलं एकदम. चल चल की बाय. I I I, असं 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 असं. आता काजी म्हणा आता मला नाही आणलं बघा. आणि काल मला कोणी एक कमेंट केली होती, येस उपाशीच गेला, त्याला पोहो तर बनवून द्यायचं ना. अहो, एवढं माझं डोकंच नाही चालत हो. मग डोकं मग आता काल मी त्यांची तुमची कमेंट बघून आज पोहो बिहो सगळं आणलं आहे बघा. नूडल्स बिडल्स काय असेल ते आणलं, थोडंसं सामान 500 रुपयाचं तर आणलं मी, कारण खायला तर लागतंय की रोज भावाच्या घरी कुठं खायला जाऊ. मग मी थोडंसं सामान आणलं, बिस्किट बिस्किट आणलं. तर तुम्ही ते तुम्हाला मी ते पण व्हिडिओ दाखवते, ते पण बघा. Thank you so much, तुम्ही अशी मला आयडिया दिली. डोकंच नाही चाललं माझं की यसला पोहो तर निदान बनवून द्यायला पाहिजे होतं, आहे का नाही? तर thank you so much, तुम्ही मला कमेंट केलेला त्यांना thank you so much बोलते. कालच्या लाईव्हला होते बघा मी, कालच्या लाईव्हला, ते लाईव्हला कोणतं कमेंट केली होती मला. ठीक आहे, thank you. हा, चला अजून तुम्हाला दाखवते. कशा तुम्ही लोक बरी आहेत ना? चला, आजचा तुम्हाला मी काय काय दिवसभर केलं, काय काय नाही तुम्हाला सांगते. आता गेलती बाजारामध्ये, दुकानामध्ये गेलती, तर सामान किती महाग आहे बाई, दुनियाचं महाग आहे. सोनीला बघा, आमची सोनीने आली या. सोनीने मला म्हणजे आत्या लोकांनी म्हणली ही आणलं, मॅगी आणली, माचीस नव्हतं काल, माचीचा बॉक्स आणला. हे बघा, एक पास्ता आणला पोरांसाठी. हे बिस्किट आणली अजून. हे बघा, ह्याला काय म्हणतात, काय म्हणतात बाजू वाचवानी आमची सोनी वाचती बघा, शेजवान. हे बघा, हे बिस्किट आणली, शॅम्पू आणला आणि हे बघा नूडल्स आणलं, नूडल्स. नंतर ह्याच्यामध्ये नंतर थोडंसं हे आणलं, पोहा आणला. नंतर बिस्किटाचं एक पाकिट आणलं.
हे बघा, हे आणलं दोन पॅकेट. हे बघा, हे टाकायसाठी आणि बिस्किट आहे आणि हे शेंगदाणे आहेत, म्हणजे मुंगफली. तर एवढ्या सामानाचा बघा किती पैसे गेले असणार बघा. आता आणते थोडं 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 सामान आणते जरा घरामध्ये जेवण बनवते जरा. तर आजची रेसिपी आहे नूडल्स बनवू, नूडल्स. तर आज आम्ही नूडल्स बनवणार आहे मस्तपैकी. सलोनीला काय खायचं? सलोनी काय खायचं आहे गं? तू काय खाणार आहे? इथं बस अलीकडे. नूडल्स आमची सलोनी येते बा माझ्याकडे. सलोनी येतो नाही तर ओम येतो, कोण ना कोण येतो. तर चला हे बघूया. आणि असं छान छान तुम्हाला मी म्हणजे हा थोडा थोडा मी काय काय करते, काय काय आणलं, हे थोडं थोडं व्हिडिओ मी काढणार आहे. ठीक आहे. आता हे नंतर मी काय करते काय नाही ते पण दाखवते. ठीक आहे, चला.